एकादशीच्या दिवशी संक्रांत आली आहे, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घ्यायची आहे. शके 1947 बुधवार, पौष कृष्ण एकादशी, दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. एकादशी व संक्रांत. यावर्षी संक्रांत ही एकादशी तिथीला येत असल्यामुळे अनेक जणांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. स्पष्टीकरण असे आहे की संक्रांत जरी एकादशीच्या दिवशी आलेली असली आणि एकादशीचा उपवास असला तरीही तीळगुळ खाण्यास हरकत नाही. नेहमीप्रमाणे संक्रांतीचा नैवेद्य देवाला दाखवता येईल, कारण देवांना उपवास नसतो. ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी देवाला नैवेद्य दाखवून त्या नैवेद्याचा फक्त वास घेऊन प्रसाद ग्रहण केल्यास ते पुण्यकारक ठरते. विवाहानंतर पहिली संक्रांत. विवाहानंतर प्रथमच संक्रांत सण येत असेल तर तो सण आवर्जून साजरा करावा अशी आपली परंपरा आहे. या दिवशी नववधूला हलव्याचे दागिने घालण्याची प्रथा आहे. शक्य असल्यास काळी साडी देणे टाळावे, इतर शुभ रंगाची साडी द्यावी. संक्रांत बालवकरणावर असून तिचे वाहन वाघ व उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. कपाळावर केशराचा टिळा आहे. ती वयाने कुमारी बसलेल्या अवस्थेत असून वासासाठी जाईचे फूल धारण केले आहे. अन्न म्हणून ती पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे. तिची जात सर्प असून भूषणार्थ मोत्यांचे अलंकार धारण केलेले आहेत. संक्रांतीचे वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त 30 आहेत. संक्रांत पूर्वेकडून पश्चिमेकडे गमन करत असून वायव्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांत ज्या दिशेकडून येते त्या दिशेकडील लोकांना सुख समृद्धी प्राप्त होते आणि ज्या दिशेकडे जाते त्या दिशेकडील लोकांना दुःख व क्लेश होतात असा शास्त्रीय संकेत आहे. संक्रांतीच्या काळात स्नान, दानधर्म, नामस्मरण अशी पुण्यकर्मे केल्यास त्यांचे फल शतपटीने वाढते. बोरन्हाण म्हणजेच शिशु संस्कार. पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशु संस्कार म्हणून बोरन्हाण करण्याची परंपरा आहे. संक्रांतीपासून रथ सप्तमीपर्यंत या काळात बोरन्हाण घातले जाते. ज्या दिवशी बोरन्हाण करायचे असते त्या दिवशी बाळाला काळे झबले व हलव्याचे दागिने घालतात. त्यानंतर लहान मुलांच्या मध्ये बाळाला बसवून औक्षण केले जाते. मग बाळाच्या डोक्यावरून चुरमुरे, हलवा, बोर, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, सुट्टे पैसे, चॉकलेट, गोळ्या हे सर्व एकत्र करून घातले जाते.
उपस्थित मुले हे पदार्थ वेचून घरी घेऊन जातात. आलेल्या सुवासिनींना हळद कुंकू दिले जाते. बोरनाणं घातल्याने बाळाला पुढील उन्हाळ्याची बाधा होत नाही असा लोकसमज आहे. हलव्याचे दागिने व ऋतुशास्त्र. या दिवशी बाळाला हलव्यापासून बनवलेले मुकुट, बासरी, बाजूबंद, गळ्यातला हार, कंबरपट्टा असे दागिने घातले जातात. एरवी काळा रंग निषिद्ध मानला जात असला तरी या दिवशी काळे वस्त्र शुभ मानले जाते. थंडीच्या दिवसात हलवा, तीळ, भुईमुंग, ऊस, बोर यासारखे पदार्थ खाल्ल्याने शरीरात उष्णता निर्माण होते. संक्रांतीला सुगडं भरणे किंवा बोरनाणासाठी या पदार्थाचा उपयोग केला जातो. यामागे ऋतूनुसार पीक पाण्याचा उपयोग आणि आरोग्य संवर्धनाचा व्यापक विचार दडलेला आहे. सामाजिक व संस्कारात्मक महत्त्व. बोरनाणाच्या निमित्ताने बाळाला नव्या चवीची ओळख होते आणि नव्या लोकांशी संबंध निर्माण होतात. अनेक घरात मुलं 5 वर्षाची होईपर्यंत बोरनाणं केले जाते. या निमित्ताने लहान मोठे सर्वजण एकत्र येतात, जे आजच्या धावपळीच्या जीवनात काळाची गरज बनले आहे. शुभम भवतु.